नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. धर्मनगरी दुधगाव येथे पंचकल्याणक प्रतिष्ठा महामहोत्सव चालू. रविवार दिनांक 4 मे 2025 ते शनिवार दिनांक 10 मे 2025 या कालावधीत दुधगाव सांगली येथे होत असून आज दुसऱ्या दिवशी सकाळी मंगलपाठ, भगवान अभिषेक, भगवान पार्श्वनाथ गर्भकल्याणक पूजा व विधान झाले. दुपारी 50 गर्भवती महिलांवर संस्कार करण्यात आले व पाठशाळा सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. 1.25 लाखाद्वारे दोन हत्ती पाच घोडे यावरून गावात मिरवणूक सकाळ व संध्याकाळी काढण्यात आली. दुसरा दिवस गर्भकल्याण उत्साहात संपन्न झाला. 100 वर्ष पूर्ण झालेल्या श्री 1008 भगवान पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिराचा तिसऱ्यांदा जीर्णोद्धार होऊन 39 वर्षानंतर पंचकल्याणक प्रतिष्ठा महामहोत्सव होत आहे. यामुळे गावात व परिसरात उत्साहाचे वातावरण आहे. परमपूज्य 108 विद्यासागरजी महाराज, प्रशांत सागरजी महाराज, अवचल सागरजी महाराज, निर्लोभ सागरजी महाराज, सुधर्म सागरजी महाराज, सुखसागरजी महाराज, अध्यात्म सागरजी महाराज, अगमसागरजी महाराज, नेमीसागरजी महाराज, परमपूज्य 108 निर्यापक श्रीमंत विद्यासागरजी महाराज, साधुसंघ यांच्या पावन निर्देशनात पूजेची तयारी झाली आहे. मागील 3 वर्षात मंदिर कमिटी, जीर्णोद्धार समिती, ग्रामस्थ यांनी देणगी व वर्गणीमधून जवळपास 1 कोटी रुपये खर्च करून भव्य अशा मंदिराची निर्मिती केली आहे. या कामी मंदिर कमिटी, पूजा कमिटी, जीर्णोद्धार कमिटी, समस्त श्रावक श्राविका, वीर सेवादल, वीर महिला मंडळ, विविध संस्था, विविध मंडळ, सर्व ग्रामस्थ यांनी तन मन धन अर्पण करून सुंदर अशा मंदिराची रचना केली आहे. आजवर विविध मान्यवर, विधान परिषद सदस्य इंद्रिस नायकवडी, चिपळूणचे आमदार निकम यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. प्रसन्न सागरजी महाराज, विद्यासागरजी महाराज यांचे मंगल प्रवचन झाले. गर्भजन्म, तप दीक्षा, केवळ ज्ञान, निर्वाण कल्याणकपैकी गर्भसंस्कार विधी पूर्ण झाला. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.